नमस्कार. आज होळी पौर्णिमा, होलिकोत्सवाचं आनंद पर्व. आज घरोघरी होळी प्रज्वलित केली जाईल, तिची पूजा केली जाईल, तिला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जाईल, हातामध्ये नारळ घेऊन तिला अर्पण केला जाईल आणि त्यानंतर मग आपल्या वैऱ्यांच्या नावानं, शत्रूंच्या नावानं, राजकारण्यांच्या नावानं, परिस्थितीच्या नावानं शिमगा केला जाईल आणि सर्वजण आनंदाने जल्लोष करत आपापल्या घरी परत जातील. दरवर्षी आपण याच पद्धतीने होळीचा उत्सव साजरा करत असतो. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या प्रत्येक उत्सवाच्या मागे काही ना काही गर्भितार्थ आहे. आज आपण होलिका पौर्णिमेचा सुद्धा गर्भितार्थ समजून घेऊया. आपण होळी पेटवतो म्हणजे काय करतो, तर अग्नीला प्रज्वलित करतो. तो अग्नितत्व म्हणजे काय हे आपण सर्वप्रथम समजून घ्यायला पाहिजे. अग्नितत्व म्हणजे काय? अग्नितत्वाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते सर्व प्रकारच्या सर्व बीजांचं दहन करत असतं. मग त्यात रोग बीज, शोक बीज, पाप बीज, शाप बीज, ताप बीज, सर्व प्रकारची कर्मबीज, भवबीज, वाईट बीज या सर्वांचं अग्नितत्व दहन करत असतं. अग्नितत्वाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे अग्नितत्व हे ऊर्ध्वगामी ऊर्जा आहे. हे गतीचं, प्रगतीचं, ऊर्जेचं, चैतन्याचं प्रतीक आहे. आणि अग्नितत्वाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे अग्नितत्व रूप रंगाचं द्योतक आहे, रूप आणि रंगाचं प्रतिनिधित्व करतं. मित्रांनो, हे सर्व वैशिष्ट्य लक्षात घेऊन आपण होलिका उत्सव साजरा करायला हवा. आपण आज जेव्हा होळीची पौर्णि होळीची जेव्हा पूजा करू, त्या होळीसमोर उभा राहू, पूजा तेव्हा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू, हातात नारळ घेऊ आणि नारळ घेऊन तिची प्रार्थना करूया की हे अग्निदेवते, हे holika देवते, आमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या सर्व रोगबीजांचं, पापबीजांचं, शोकबीजांचं, तापबीजांचं, भवबीजांचं, कर्मबीजांचं दहन होऊ दे. आमच्या मनातील सर्व प्रकारच्या सर्व क्रोध भावना, सूड भावना, वैर भावना, मत्सर भावना, अहंकार या सर्व बीजांचं, सर्व या भावनांच्या बीजांचं दहन होऊ दे आणि आमच्या जीवनातील या सर्व अडथळ्यांचं, स्पीड ब्रेकरचं दहन होऊ दे आणि आमच्या जीवनामध्ये गती प्राप्त होऊ दे, प्रगती प्राप्त होऊ दे, ऊर्जा प्राप्त होऊ दे, ऐश्वर प्राप्त होऊ दे, समृद्धी प्राप्त होऊ दे आणि आमच्या जीवनातील सर्व प्रकारचा काळाकुट्ट अंधकार नष्ट होऊ दे आणि या सर्व बीजांचं दहन होऊन उद्यापासून आमच्या जीवनामध्ये सर्व प्रकारच्या विविध रंगांची उधळण होऊ दे. आमच्या जीवनामध्ये समृद्धीच्या, सुखाच्या, सौभाग्याच्या क्षणांची उधळण होऊ दे. सर्व प्रकारच्या रंगाचा उत्सव आमच्या जीवनामध्ये खरोखर अवतरित होऊ दे, आमच्या जीवनामध्ये अवतीर्ण होऊ दे. मी सुद्धा आज या निमित्ताने आपल्या सर्वांच्या या सर्व शुभमंगलमय मनोकामना पूर्ण होत आणि आपल्या जीवनामध्ये सर्व रंगांची उधळण हो हीच प्रार्थना करतो. आपणा सर्वांना होळी पौर्णिमेच्या अतिशय मनापासून शुभेच्छा. नमस्कार.